विवाहितेला मारहाण करून तिचा छळ केल्याप्रकरणी विजापूर नाका झोपडपट्टी नंबर 2 मध्ये राहणारा राकेश लक्ष्मण गायकवाड वय 24 याला प्रमुख जिल्हा न्यायाधीश श्रीकांत आणेकर यांनी 1 वर्ष सक्तमजुरीची शिक्षा सुनावली.
आरोपी राकेश गायकवाड याचं लग्न 7 डिसेंबर 2013 रोजी झालं. लग्नाच्या 1.5 महिन्यानंतर आरोपीची आई ही आरोपी राकेश लक्ष्मण गायकवाड याला पोलीस खात्यामध्ये नोकरी लावण्यासाठी म्हणून 2 लाखांची मागणी करीत होती. त्यामुळे आरोपी आणि आरोपीची आई फिर्यादी गर्भवती आहे हे माहीत असून देखील तिचा मानसिक आणि शारीरिक छळ करत होते. तसंच दिनांक 25 मार्च 2014 रोजी राकेश यानं तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला उलटण्याचे चटके दिले. फिर्यादीच्या शरीरावर ठिकठिकाणी चावा घेऊन तिला जखमी केलं. तसंच 26 मार्च 2014 रोजी फिर्यादी किचन रूममध्ये स्वयंपाक करत असताना आरोपी राकेश यानं मागून येऊन फिर्यादीचे दोन्ही हात धरले आणि सासूनं फिर्यादीच्या अंगावर रॉकेल ओतून तिच्या ओढणीस आग लावली. तेव्हा फिर्यादी ही ओरडत घराबाहेर आली. अशा प्रकारे आरोपीनं फिर्यादीला ठार मारण्याचा प्रयत्न केला. या खटल्यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रेमलता व्यास यांनी तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट शशी कुलकर्णी यांनी काम पाहिलं. कोर्ट पैरवी म्हणून पोलीस कॉन्स्टेबल कासे आणि पोलीस कॉन्स्टेबल कोकणे यांनी मदत केली.
आणि ह्याची फिर्याद ही विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे भादवी कलम 307, 498, 324, 323, 504, 506 आणि 34 प्रमाणे दाखल झाले. त्यानंतर कोर्टात 9 साक्षीदार तपासण्यात आले आणि ह्या आरोपी नंबर 1 म्हणजे राकेश गायकवाड ह्यांना 498 ए हे प्रूव्ह झाल्यामुळं 1 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा आणि 1 लाख रुपये दंड भरण्याचा हुकूम केलेला आहे. दंड न भरल्यास 6 महिन्याची साधी कैद आणि 324 अन्वये 1 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा आणि 50,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 6 महिन्याची साधी कैद आणि भादवी कलम 506 अन्वये 2 महिन्याची सक्त मजुरीची शिक्षा आणि 10,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 2 महिन्याची साधी कैदेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे.